श्री स्वामी समर्थ यांचे प्रेरणादायी विचार. माझे सर्व बंधू भगिनींनो, आज आपण एकत्र आलो आहोत त्या महामानवाच्या स्मरणार्थ ज्यांनी केवळ आपल्या भक्तीने नव्हे तर आपल्या दिव्य उपदेशांनी लाखो लोकांना नवा मार्ग दाखवला. ते म्हणजे अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ हे केवळ एक योगी, एक संत नव्हते, तर ते एक दिव्य प्रेरणास्त्रोत होते. त्यांच्या जीवनाचा सार म्हणजे स्वतःच्या आत्म्यावर श्रद्धा ठेव आणि परमेश्वरावर विश्वास ठेव. आजच्या या धकाधकीच्या, स्पर्धात्मक आणि अस्थिर जगात आपल्याला जीवनाचा सच्चा अर्थ समजून घेण्यासाठी आणि दिशा मिळवण्यासाठी स्वामी महाराजांची शिकवण फारच उपयुक्त आहे. एक. श्रद्धा आणि सबुरी, आत्मविश्वासाचा मूलमंत्र. श्री स्वामी समर्थ नेहमी म्हणत, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही एक साधी वाटणारी वाक्य, पण यात अख्खं ब्रह्मांड सामावलेलं आहे. आपल्याला आयुष्यात कितीही संकटं आली तरीही जर आपल्यात श्रद्धा असेल तर मार्ग आपोआप निघतो. स्वामी महाराज सांगतात, मनात श्रद्धा ठेवली आणि मनशांतीने चाललो तरच समाधान मिळतं. आज आपल्या पिढीला सर्वात जास्त हवा आहे ते म्हणजे मनशांती. ही शांती बाहेर कुठे मिळत नाही, ती आपल्या अंतरात्म्यातच आहे. दोन. कर्म महत्त्वाचं, फळाच्या अपेक्षेविना करा कार्य. स्वामींचे एक महत्त्वाचे तत्व होते, ते म्हणजे कर्म करत राहा, फळाची चिंता करू नका. आपण जर सत्कर्म करत राहिलो, निस्वार्थ भावनेने इतरांच्या मदतीला धावलो तर आपले जीवन आपोआप समृद्ध होतं. स्वामी समर्थ म्हणतात, दान करा पण अहंकार ठेवू नका, नम्र रहा पण दुर्बल होऊ नका, विवेक ठेवा पण गर्व करू नका. या तत्वानुसार चालणं म्हणजेच एक सत्पथाचं जीवन जगणं. तीन. अहंकार विनाशाचा मुख्य मार्ग. स्वामी महाराज सांगतात, अहंकार ठेवणारा माणूस चौऱ्याऐंशी लाख योनींमध्ये भटकत राहतो. अहंकार हा माणसाच्या अधःपतनाचं मुख्य कारण आहे. ज्ञान असो, धन असो की बळ, जर त्याचा उपयोग इतरांना मदतीसाठी नसेल तर त्या सर्व गोष्टी व्यर्थ आहेत. विनम्रता ही खरी ताकद असते. स्वामी महाराजांचं जीवन हे याचं उत्तम उदाहरण आहे. त्यांनी कधी स्वतःचा गर्व केला नाही, पण लाखो भक्त त्यांच्या पायाशी नतमस्तक झाले. चार. संयम आणि विवेक, योग्य निर्णय घेण्याचं शस्त्र. आजच्या काळात लोक ताबडतोब निर्णय घेतात, संतापतात, रागात बोलतात, चुकीच्या गोष्टी करतात. पण स्वामी समर्थ सांगतात, प्रत्येक गोष्ट ऐका, पण ती आचरणात आणायची की नाही हे आपल्या बुद्धीच्या कसोटीवर तोलून पहा. हा संदेश म्हणजेच विवेक आणि संयम. हे दोन गुण अंगी बाणवले तर कुठलाही माणूस आपल्या जीवनात यशस्वी होतो. पाच. ईश्वरावर अढळ विश्वास, आत्मशक्तीचा गाभा. स्वामी महाराजांची एकच शिकवण होती, देवावर पूर्ण विश्वास ठेव, तो कधीच तुझं वाईट करणार नाही. विश्वास म्हणजे आत्मशक्ती. ही शक्ती आपल्याला संकटाशी लढायला समर्थ बनवते.
श्री स्वामी समर्थ यांच्या नावाचा जप म्हणजे केवळ भक्ती नाही, तर एक ऊर्जा आहे, एक संरक्षण कवच आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्रात एक अनोखी शक्ती आहे, जी आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढते. सहा. सेवाभाव, मानवधर्माचं खरे स्वरूप. श्री स्वामी समर्थ म्हणतात, ईश्वराला पाहायचं असेल तर गरजूंमध्ये पहा, गरिबांची सेवा करा, अशक्तांची मदत करा, अश्रू पुसा, उपाशी पोटीला अन्न द्या, हाच खरा धर्म आहे. आपण जर प्रत्येकाने आपापल्या परीने एक चांगलं कर्म रोज केलं तर समाजातले हजारो प्रश्न सुटू शकतात. शेवटचे शब्द, आत्मशक्ती जागृत करा. माझ्या प्रिय मित्रांनो, स्वामी समर्थ आपल्याला सांगतात की तू शक्तिशाली आहेस, तू समर्थ आहेस. फक्त स्वतःवर विश्वास ठेव, संकटांना सामोरे जा, चुकीचं टाळ, चांगल्याचा स्वीकार कर, संयम बाळग, कर्म करत राहा आणि देवाच्या चरणी प्रार्थना करत राहा. याच विचारावर जर आपण आपलं जीवन उभारलं तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. श्री स्वामी समर्थ.